नमस्कार, किचन तडकामध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण नाश्त्यासाठी अगदी सोपा आणि झटपट होणारा पदार्थ मसाला पाव बनवणार आहोत. तेल गरम झालं की त्यामध्ये मोहरी घालून घेऊया. मोहरी तडतडली की जिरे घालूया. नंतर अर्धा चमचा हिंग आणि कढीपत्ता घालूया. यानंतर बारीक चिरलेला कांदा घालून घेऊया. कांदा चांगला परतून घेऊया. नंतर यामध्ये बारीक चिरलेला टोमॅटो घालून चांगलं मिक्स करून परतून घेऊया. नंतर यामध्ये लसूण वरच्यावर टेचून घालूया आणि मिक्स करून घेऊया. अर्धा चमचा हळद आणि एक चमचा लाल तिखट घालून घेऊया. चवीपुरता साखर आणि मीठ घालून चांगलं मिक्स करून घेऊया. नंतर यामध्ये अगदी थोडंसं पाणी घालून चांगलं मिक्स करून घेऊया. पाणी घातल्याने कांदा आणि टोमॅटो मऊ होण्यास मदत होते आणि तेलही जास्त न लागता मसाला ब्रेडला सर्वत्र लागला जातो. मी यामध्ये एक मिरची घातली आहे. मिरची ऑप्शनल आहे, ज्यांना स्पायसी आवडतं त्यांनी घालण्यास हरकत नाही. त्यानंतर यामध्ये आपण ब्रेडच्या स्लाइसचे कट केलेले तुकडे घालून घेऊया. आपल्याला जितका ब्रेड लागणार आहे तितक्याच ब्रेडचे स्लाइसचे तुकडे करून घ्यावेत. जास्त बारीकही तुकडे करू नयेत, नाहीतर त्याचा लगदा होतो. मीडियम असे तुकडे कट करून घ्यावेत, म्हणजे आपण मिक्स करताना ते तुटले जाऊन भुगा होणार नाही. हे पहा, अख्खे तुकडे राहून ब्रेडला सगळीकडे मसाला छान लागला गेला आहे. वर कोथिंबीर घालून घेऊया. मस्तपैकी मसाला पाव आपला इथे खाण्यासाठी तयार आहे. अशा प्रकारे चमचमीत आणि गरमागरम मसाला पाव तुम्ही नक्की ट्राय करून पहा. आजची रेसिपी कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. तसेच किचन तडका मराठी या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.